महाराज पालखी सोहळा वर्ष 26ावं आणि 26 वर्षापासून या गागरगावमध्ये आपण मुक्कामाला येत असताना आपल्या पालखी सोहळ्यासाठी वीर कंपनी सगळेच त्यांचे बंधू असतील. आता आजोबा आणि आजी आपल्यामध्ये नाही, तरी पण त्यांची परंपरा त्यांनी कायम चालू या ठिकाणी ठेवलेली आहे. कारण माझ्या वडिलांची मिराशी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा या नावाप्रमाणे वाडवडिलांची जी मिराशी आहे, जी परंपरा आहे, ती परंपरा त्यांनी कायम ठेवली आहे. गुप्तनाथ महाराज.
काही जरी करोना काळामध्ये काही जरा थोडस असं तसं झालेलं थोडस, पण कंटिन्यू 26 वर्ष पूर्ण केली. आणि भाजी असेल, भाकरी असतील, वेळ आपलं काय असेल ते वेळेमध्ये त्यांनी करून घेतलेली, सांभाळून घेतलेलं आहे. आणि आमचे वडील 4 वर्ष झाले वारले, मुलगा तिसरा वर्ष झाले, आई वारलेला 10 वर्ष होत आलेले आहे. ती त्या दुःखामध्ये सुद्धा सगळे सामील होऊन ते असणारे सगळ्यांची साथ अजून सुद्धा कमी पडून दिलेलं नाही. त्या गोष्टी भरभरून आपल्याला गुप्तनाथ महाराजांनी सेवा करायला आपल्याला परवानगी चांगली त्यामध्ये दिली. इथून पुढंच द्यावा एवढे हे करून. रामकृष्ण.
ऐका, इंदुबाई काळुखे, इंदुबाई काळुखे, नाश्ता झाल्यानंतर दादा महाराजांकडून आपली पावती घेऊन जा.
ए, इकडे दिलं का रे? या इकडे. थोडं दे मला त्यातलं. थोडं द्या, तुमच्याकडे जे असेल आता. इकडे आणायला जाण्यापेक्षा आणायला.
शिरा परत.
होय, होय.
काय म्हणताय काय माहिती.
होय.
बाया मी दिसते जरा.
भारी काढ.
शिरा खाते.
व्यवस्थित झूम करून घे.
का बरं आज?
आता चांगलं पाहिजे.
धर, पी पाणी.
जेवला का नाही?
जेव की तू. झालं माझं.
महाराजांच्या पालखी सोहळ्याचे आजच्या सकाळच्या नाश्त्याचे अन्नदाते मोहन कचरे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अगदी भरपूर असा नाश्ता त्यांनी आपल्या पालखी सोहळ्याला दिलेला आहे. मागील करोना काळाच्या आधी आपल्या सर्व महिला वारकऱ्यांना त्यांनी साड्या या ठिकाणी महिला वारकऱ्यांना दान दिल्या होत्या. आजही त्यांनी आपल्याला या ठिकाणी नाश्ता देऊन श्री सद्गुरू गुप्तनाथ महाराज पालखी सोहळ्यासाठी 1000 रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांचं कौतुक करण्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवायच्या. धन्यवाद.